तर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव सर्वोच्च पातळीवर पोहोचलाय. भारताच्या जबरदस्त प्रहारामुळे पाकिस्तानची मात्र दाणादाण उडाली आहे. या कारवाईनंतर पाकिस्तानकडून प्रतिहल्ल्याचा प्रयत्न होतोय, मात्र भारतीय लष्कराच्या हिरोंमुळे पाकिस्तानचा हल्ला अयशस्वी झालाय. I N S Vikrant, Akash S four hundred, Shilka L seventy हे भारताचे आतापर्यंतच्या सर्व कारवाईचे हिरो आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं या शस्त्रांचा वापर केलाय आणि पाकिस्तानला गुडघे टेकण्यास भाग पडलाय. पाहुयात भारताच्या या शस्त्रास्त्रांची वैशिष्ट्य नेमकं काय आहे.
तर भारताच्या या हिरोंची वैशिष्ट्ये आपण बघूयात. कुठल्या शस्त्रांचा वापर केला बघा. हवेतून हवेत मारा करणारं स्वदेशी क्षेपणास्त्र वापरण्यात आलं होतं. आकाश क्षेपणास्त्र प्रणाली रेंज आहे पंचवीस ते तीस किलोमीटर. आकाश या क्षेपणास्त्र प्रणालीची ही वैशिष्ट्य. लक्ष आहे फायटर जेट्स, ड्रोन, क्रूज आणि मिसाईल्स. आकाश क्षेपणास्त्र प्रणाली कसं काम करते, काय काय त्याची वैशिष्ट्ये ते आपण बघतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. उंचीपर्यंत, एका मोठ्या उंचीपर्यंत लक्ष साधतं अठरा किलोमीटर आणि अचूकता आहे नव्वद टक्क्यांहूनही अधिक. अत्यंत महत्त्वाचे असं श्रीनगरमध्ये पाकिस्तानच्या जेटला याच आकाश क्षेपणास्त्र प्रणालीनं नष्ट केलंय. आकाश या क्षेपणास्त्राच्या माध्यमातून जेट नष्ट करण्यात आलंय. तर Z S U twenty three four Shilka या रशियन क्षेपणास्त्र टोपण नावानं ओळखली जाणारी Z S U twenty three four ही स्वयंचलित प्रणाली आहे. या माध्यमातूनही भारतानं मोठा हल्ला घडवून आणलेला आहे आणि पाकिस्तानचे हल्ले परतवून लावलेत. वीस किलोमीटर अंतरापर्यंत लक्ष शोधण्यास ही सक्षम आहे. खरं तर प्रति मिनिट चार हजार राऊंड फायर करण्याची याची क्षमता आहे. लहान ड्रोनशी सामना करण्यासाठी प्रगत अग्नी नियंत्रण प्रणालींचा यात समावेश झालेला आहे. तर पाकिस्तानच्या ड्रोनवर यशस्वी प्रहार Z S U twenty three फोरनं केला आहे. भारताचं हे आणखी एक हिरो एस फोर हंड्रेड भारतातील सर्वात शक्तिशाली आणि घातक एअर डिफेन्स सिस्टीम आहे. भारतीय लष्कराचे हे कोण हिरो? एस फोर हंड्रेड अत्यंत महत्त्वाचा हिरो, कोणत्याही हवाई हल्ल्यापासून संरक्षण हे करत असतं. तर भारताने ही मिसाईल रशियाकडून खरेदी केलेली आहे. दोन हजार अठरामध्ये खरेदीबाबतचा करार झाला होता आणि दोन हजार एकवीस पासून ती भारतात दाखल व्हायला लागले. अत्याधुनिक फायटर जेटला सुद्धा मारून पाडण्याची क्षमता एस फोर हंड्रेडमध्ये. एस फोर हंड्रेड एकाच वेळी बहात्तर मिसाईल्स लॉन्च करू शकतं. किती ताकद आहे एस फोर हंड्रेडची ते आपण बघतोय. चीनी बनावटीचं एच क्यू नाईनच्या तुलनेत एस फोर हंड्रेडची प्रचंड मोठी क्षमता आहे, हेच यातून सिद्ध झालेलं आहे. अनेक महत्त्वाच्या बातम्या येत आहेत, त्यातच आणखी एक अपडेट. अजितदादांच्या हेलिकॉप्टरला उड्डाणाची परवानगी नाकारण्यात आली, मात्र त्याआधी आपण पुन्हा एकदा भारताचे हिरो बघतोय. राफेल विमान अत्यंत महत्त्वाचा हिरो. हवाई सुरक्षा टेहळणी, जमिनीवर अचूक हल्ला, जहाज विरोधी कशा पद्धतीनं कारवाई करते, एकाच वेळी हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवरही मारा करण्याची क्षमता आहे.